आता ही CBCची टेस्ट नेमकी का करतात बरं? कुठलंही फीवर म्हणजे ताप आला असेल किंवा अशक्तपणा जाणवत असेल, लिव्हरचे काही संदर्भातले विकार असतील किंवा डायबिटीस असेल तर त्या आजारांमध्ये सर्वसाधारण डॉक्टर CBCचं रिपोर्ट करायला सांगतात. मग CBCचा हा रिपोर्ट करताना नेमकी कशी केली जाते, किती ml रक्त घेतलं जातं? साधारण 2 ml रक्त घेतलं जातं. उपाशीपोटी करावी लागते का? तर नाही, कधी आपण ही करू शकतो. CBCचा रिपोर्ट हा उपाशीपोटी करण्याची आवश्यकता नसते. CBCचा रिपोर्ट साधारणतः 3 ते 6 तासांमध्ये एखाद्या खाजगी लॅबमधून किंवा सरकारी दवाखान्यांमधून मिळू शकतो. एखादी टेस्ट किंवा त्याच्यामधली एखादी काउंट वाढला म्हणून एखादा निष्कर्ष लगेच काढू नका. लगेच मेडिकलमध्ये जाऊन किंवा अँटीबायोटिक स्वतः घेणं हे शक्यतो करू नका. कदाचित हे व्हायरल इन्फेक्शन सुद्धा असू शकतं. नुसत्या रिपोर्टवर निदान करून योग्य ठरत नाही. शक्यतो तो रिपोर्ट आणि तुम्ही स्वतः डॉक्टरांना कन्सल्ट करा की जेणेकरून त्यांना क्लिनिकली सगळे जजमेंट्स डिसाईड करता येतील आणि त्याच्यावरचे औषधोपचार ठरवता येतील. शक्यतो स्वतः निर्णय घेऊ नका, सेल्फ मेडिकेशन टाळा. CBC ही एक टेस्ट आपल्या आरोग्याचा आरसा आहे की ज्याच्यामध्ये काही डेफिशियन्सी असतील किंवा काही त्रुटी असतील तर आपल्याला लगेच त्याच्यावर ॲक्शन घेता येऊ शकते आणि ही अतिशय प्रायमरी लेवलची टेस्ट आहे, त्याच्यामुळे तत्काळ आपण शेवटच्या निष्कर्षापर्यंत जाऊ शकत नाही, पण नक्कीच प्राथमिक अवस्थेत एखादा आजार आपण प्रिव्हेंट नक्की करू शकतो.